सूत्र 157. तेन ज्ञानफलं प्राप्तं योगाभ्यासफलं तथा तृप्तस्वच्छेन्द्रियो नित्यमेकाकी रमते तु यः. जो पुरुष तृप्त आहे, शुद्ध इंद्रियांचा आहे, जो सदैव एकांतात रमतो, त्यालाच ज्ञान आणि योगाभ्यासाचं फळ प्राप्त होतं. नाथ सांगतात, आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी तृप्ती, इंद्रियशुद्धी आणि एकांतवास महत्त्वाचा आहे. या तीन गोष्टी माणसाचं मन स्थिर आणि शांत ठेवतात. आत्मज्ञानासाठी शांत मन आणि स्थिर बुद्धी महत्त्वाची. माणूस तृप्त नसेल, त्याच्या इच्छा, वासना, विकार, अहंकार, अजून हवं ही भावना सतत जागी असेल तर माणसाचं मन कधीच शांत राहू शकत नाही. ते सतत धावतच राहतं. एका इच्छेच्या पूर्तीतून दुसरीची निर्मिती होते हे आता वेगळं सांगायला नको. इंद्रियांची वासना तर अधिक घातक. ती बरेचदा मन आणि विवेकबुद्धीलाही न जुमानता स्वतःची पूर्ती करून घेते, पण ती पूर्ती कायमची नसते. इंद्रियांची वासना भागवता भागवता मन आणि बुद्धीची दमछाक होते. ती वासना माणसाला कधीही स्थैर्य आणि शांती लाभू देत नाही. समूहप्रियता हे माणसाचं वैशिष्ट्यसुद्धा त्याच्या अशांतीचं कारण ठरू शकतं. समूह म्हटला की स्पर्धा आली. वेगवेगळ्या व्यक्तींच्या वेगवेगळ्या वृत्ती, प्रवृत्ती, क्रिया, प्रतिक्रिया, विचार, धारणा आल्या. त्या मिळत्या जुळत्या नसतील तर संघर्ष आला. संघर्ष आला की अहंकार आणि त्यातून स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्याची धडपड आली. यातून माणसाला शांती कशी मिळणार? केवळ संसारी माणसाला हे लागू आहे असं नव्हे, तर संन्याशानं किंबहुना संन्यासी म्हणवून घेणाऱ्या संसारप्रिय माणसानं शिष्यवर्ग गोळा केला, मठ आश्रम स्थापन नव्हे सुरू केला की त्याचा नवा संसारच सुरू होतो. त्यातून त्याला स्वतःलाच काय, पण त्याच्या शिष्यांनाही खरी शांती मिळते की नाही अशी शंका वाटते. म्हणूनच ज्याला ज्ञान, आत्मज्ञान प्राप्त करायचं आहे त्यानं एकांतात असावं, राहावं नाही बरं, हे उत्तम. शरीरानं गरज म्हणून समूहात राहावं लागेलही, पण मनाला तर एकांतात ठेवता येईल.
इतरे जनांचा मनावर प्रभाव आणि परिणाम घडणं टाळता येईल. मन विकाररहित निर्लेप व्हावं लागेल. अहंभावाचा विलय व्हावा लागेल. पहा, आत्मज्ञानासाठी त्याच्यासारखी दुर्लभ गोष्ट प्राप्त करण्यासाठी वासना, विकार, अहंकार या सर्व सुलभ गोष्टींचा विलय घडायला हवा. म्हणजे मन शांत आणि बुद्धी स्थिर होईल. त्यालाच आत्मज्ञानाच्या परम आनंदाची अनुभूती येईल. सदैव तृप्ती, इंद्रियांची शुद्धता आणि एकांत वृत्ती ही ज्ञानी माणसाची लक्षणं आहेत. स्वयंतृप्त माणसाच्या वासना, अपेक्षा गळून जातात. तो खऱ्या अर्थानं मुक्त असतो. खऱ्या ज्ञानाचं आणि योगाभ्यासाचं हेच तर फलित आहे. मनशांती, स्थिर बुद्धी, अहंकार आणि वासना मुक्ती हेच ज्ञानाचं आणि योगाभ्यासाचं फळ आहे. ते प्राप्त होण्यासाठी शरीरापेक्षा मनानं एकांतात असणं महत्त्वाचं आहे, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.